Geo Marathi, ते धडक ते धडक.
तासगाव तालुक्यातील सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Tasgaon या आपल्या नव्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावरील नागाव फाट्यावर भीषण अपघात झालाय. या अपघातात टँकरखाली चिरडून तासगावचा पंचवीस वर्षीय तरुण जागीच ठार झालाय. कौशिक दिलीप सासने असे या अपघातातील मृत तरुणाचे नाव आहे. बाळूमामांच्या दर्शनावरून परत येत असताना ही दुर्दैवी घटना घडली आहे. कौशिक सासने याच्या अकाली निधनाने तासगावातून हळहळ व्यक्त होऊ लागली आहे. पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावरील नागाव फाट्यावर काल गुरुवार चोवीस जुलै रोजी सायंकाळी साडेपाच वाजण्याच्या सुमारास झालेल्या भीषण अपघातात टँकरखाली चिरडून तासगाव येथील कौशिक दिलीप सासने हा पंचवीस वर्षीय तरुण जागीच ठार झाला आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी की कौशिक दिलीप सासने हा आपल्या अन्य तीन मित्रांसोबत दोन दुचाकीवरून काल गुरुवारी अमावस्येनिमित्त आदमापूरला गेला होता. यानंतर कौशिक हा दुचाकी क्रमांक एम एच दहा डी एफ शून्य दोन एकवीस वरून आदमापूर येथून बाळूमामांचे दर्शन घेऊन परत येत असताना नागाव फाट्याजवळ कौशिक हा दुधाच्या टँकरला ओव्हरटेक करत असताना टँकर अचानक उजव्या बाजूला आल्याने टँकरचा धक्का कौशिकच्या दुचाकीला बसला. यावेळी कौशिक हा एम एच शून्य नऊ एफ एल अठरा एकोणीस या दुधाच्या टँकरखाली सापडला अशी माहिती कौशिकच्या नातेवाईकांनी दिली आहे. तर या अपघातात कौशिक सोबत दुचाकीवर पाठीमागे बसलेले बापूसू रामचंद्र गावडे हे बाजूला पडल्याने सुदैवाने बचावले आहेत. कौशिक हा तासगाव येथे आई वडील व लहान भाऊ यांच्या समवेत राहत असून तो I T आयमध्ये शिक्षण घेऊन तासगाव येथील एका फॅब्रिकेशनच्या दुकानात काम करत होता. कौशिकच्या घरची परिस्थिती बेताची असल्याने कौशिक हा कुटुंबाचा मोठा आधार होता. त्याच्या अकाली निधनाने सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. किरण देवकुळे यांच्यासह Geo Marathi news Tasgaon.
Geo Marathi, ते धडक ते धडक.